मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आज आहे आपला गणेशोत्सवाचा दिवस दुसरा. तर गुड मॉर्निंग म्हणण्यापेक्षा मला वाटतं गुड आफ्टरनून झाले, कारण का दुपारचे बघा 12 वाजून गेलेले आहेत, उशीर झालाय. आरती आता जस्ट झाली आपली, सो त्यामुळे आजचा दिवस स्टार्ट झाला, दुसरा दिवस खूप आनंद आहे आपल्या बाप्पाच्या कृपेने. तर चला तर मग आजचा दिवस एन्जॉय करूया. आजच्या दिवसामध्ये पण धमाल मस्ती होणार आहे, तर शेवटपर्यंत या व्हिडिओमध्ये बनून राहा. आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर काय करायचं सानू? सबस्क्राईब करायचं आहे, सबस्क्राईब करायचं. चला मित्रांनो, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला ह्या लाईक करा लवकरात लवकर. चला तर मग भेटूया पुढे. मित्रांनो, आम्ही आता जातोय बोरीचामाळ हा या गावी जातोय. माझी मावशी राहते त्या गावी. तर त्या गावी 1.5 दिवसाचे गणपतीचं विसर्जन तुम्हाला दाखवण्यासाठी मी तिकडे चाललोय. ऍक्च्युली खूप धमाल असते त्या गावी, पण खूप मोठं गाव आहे ते. सो तळा तालुक्यातील ते बोरीचामाळ गाव आहे. तर चला तर मग जाऊया तिकडे डायरेक्ट आपण गणपती बाप्पाच्या विसर्जनाला. आज 1.5 दिवसाच्या बाप्पाचे विसर्जन आहे, सो त्या ठिकाणी जाऊया आणि बघूया विसर्जनाची धूमधमाल कशी काय आहे ते. निघालोय आता, वाजलेत 3:30 3:45 झालेत, तरी 4-5 वाजेपर्यंत विसर्जन सुरुवात होते. सो चला तर मग जाऊया लवकर आपण डायरेक्ट थेट बोरीच्या मालाच्या गावात. आपण चाललोय बघा, रस्ता नागमोडीची वळण आहेत बघा समोर, पण तिकडे रस्ता आपल्याला त्या रस्त्याला जायचंय. आणि आता थोडा सूर्यदेवताने पण दर्शन दिलेले आहेत. मगाशी पाऊस पडत होता, तर खूप भारी वाटतंय वातावरण एकदम ही झालंय, मन प्रसन्न झालंय. मला नाही माहित. हे बघा, हे काकल गाव आहे जे की आपल्याच पट्ट्यातला आहे. जर कोणी काकलगावचे व्हिडिओ बघत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा. गावाच्या बाहेरून चाललोय, गावात नाही आलोय, पण आहेत बरेच ओळखीचे मंडळी आपले या गावातले. हे बघा, हे बघा, मोठमोठे विला देखील इथे आता बनण्याचा प्लॅन आहे. म्हणजे गावापर्यंत केवढी प्रगती होत आली आहे बघा मित्रांनो, निसर्गाच्या कुशीत. हे बघा, हा डॅम आहे संपूर्ण मोठा. तर बऱ्यापैकी डेव्हलप होत आहे इकडे सुद्धा. सो बघा ना, गावात बिल्डर आला आणि गावाची प्रगती करण्यामध्ये गावाचं गाव पण घेऊन गेला. साई काकल मार्गे आल्यावरती इथे हा एक फाटा आहे, इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे आणि इथून लेफ्ट घेऊन आपण मग तळेगावला जाणार. तळेगाववरून वरती आपल्या बोरीचामाळ पोचलेलो आहे आपण. बोरीचामाळ गावामध्ये काय माहिती अजून गणपती विसर्जनाला सुरुवात झाली आहे की नाही. हे बघा बोरीचामाळ. बघा बोरीचामाळ गावामध्ये दीड दिवसाच्या गणपतीला मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. इथे पहिला गणपती इथे ह्या ठिकाणी निघाला आहे. अजून बरेच गणपती यायचे बाकी आहेत. यांच्या इकडे अशी मिरवणुकीची प्रथा आहे ज्यामध्ये बघताय टाळ आणि मृदुंगाच्या टाळ आणि ढोलकीच्या तालावरती सगळे गावकरी कसे नाचतात.
बघा मित्रांनो, आता कुठे खऱ्या अर्थाने विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. सर्व गावकरी एकत्र इथे गोळा झालेत आणि बघा इथे पुढे गजर आहे, तिथे पुढे सुद्धा देखील गजर चालू आहे बाप्पाचा. आणि दीड दिवसाच्या आपल्या लाडक्या बाप्पाला इथे सर्वजण विसर्जनासाठी सज्ज झालेत. हे बघा, आता सर्व गणपती बाप्पा इथे त्यांच्या एक रान आहे, माळ आहे, तिथे आलेले आहेत आणि इथून पुढे गणपती मार्गस्थ होतील विसर्जनासाठी. हे आहे कोकणातलं खरं सुख, गणपती बाप्पाला वाजत गाजत त्याच्या घरी सोडण्यासाठी संपूर्ण गावकरी. ऍक्च्युली आपल्या मावशीचं गाव खूप मोठं आहे, त्यामुळे यांचे गावकरी देखील मोठ्या संख्येने आहेत इकडे. तर बघा मित्रांनो, सर्व इथे गावकरी एका जागेवरती जमलेत आणि इथे यांची गावची प्रथा आहे की एक सामूहिक आरती या ठिकाणी घेतली जाईल आणि तिकडून मग पुढे बाप्पा आपल्या गावी जाण्यासाठी मार्गस्थ होतील. तर दीड दिवसाचे गणपती आज या बोरीचामाळ या गावामध्ये विसर्जनाचा सोहळा मी दाखवण्यासाठी तुम्हाला इथपर्यंत आलोय. तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कोकणची पारंपरिक एक नृत्यकला जी कोकणामध्ये असते, आपले बाल्या डान्स, गौरीचे नाच, एक एक फिरकी या ठिकाणी घेतलेली आहे बघा, भोवरी.
मोरया मोरया. बघितलात मित्रांनो, तर आताच एक सामूहिक आरती झाली आपल्या ह्या बोरीचामाळ गावची आणि आता इथून मिरवणूक जाईल ती बाप्पा आपल्या घरी जाण्यासाठी. खूप मजा मस्ती आहे, तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. आज आपण ह्या बोरीचामाळ गावामध्येच आहोत, तर रात्री पण आपल्याला धमाल करायची आहे. चला तर भेटूया पुढे आता गणपती बाप्पाच्या विसर्जनाला जाऊया. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ब्लॉग मध्ये बघा एक शिस्तबद्ध पद्धतीने पारंपरिक आपले जे गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक बघा निघालेली आहे. दीड दिवसाचे बरेच गणपती या गावामध्ये आहेत, कारण का गाव ह्यांचं खूप मोठं आहे, त्यामुळे बघा. आणि पावसाने थोडीशी विश्रांती घेतली आहे, त्यामुळे विसर्जन एकदम आनंददायी करता येते. बाप्पा चालले आपल्या गावाला पुढच्या वर्षी येण्यासाठी. हे बघा आत्ताच आपण मित्रांनो त्या जागेवरती पोचलोय की जिथे ह्यांचे गणपती विसर्जन होतात. बघा सर्व गावकरी आलेत आणि सुंदर असा व्ह्यू पण आहे इकडे. बघा सर्व गणपती हळूहळू हळूहळू येत आहेत. थोडं लांब आहे ह्यांचं विसर्जनाचा पॉईंट, थोडा ॲक्च्युली चालावं लागतं 10-15 मिनटं, बट ठीक आहे. व्ह्यू बघा मित्रांनो, एक नंबर आहे. हे बघा सर्व गणपती इथे लाईनीमध्ये बसवलेले आहेत आणि इथून आता एक आरती होऊन इथे या जागेवरती बाप्पा विसर्जित करतील.
तो बघा, दरवर्षी असतो जो दही भाताचा जो महाप्रसाद असतो तो इथे वाटला जातोय. विसर्जनाच्या दिवशी कोकणामध्ये याची प्रथा आहे. हा बघा, दही भाताचा जो प्रसाद असतो दरवर्षी, तो आपण पण प्रसाद चाखून घेऊया. नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उपशेंदुराची. तर हे बघा मित्रांनो, बाप्पा आपल्या गावी जाण्यासाठी निघाले. आता अखेरचा निरोप दीड दिवसाचे आपले बाप्पा घरोघरी होते. त्यांचा आज निरोप समारंभ या ठिकाणी. बघा, बाप्पा आपल्या गावी चालले.
कोण जातोय, कोण जातोय, तो उतरतोय.
तर एक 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 करून सर्व गणपती या तलावामध्ये जातील. आणि लहान पोरं बघा अगोदरच उड्या मारून मोकळे झालेले आहेत, कारण की या दिवसामध्ये पोहायची मजा वेगळी असते. आणि बघा सर्व बाप्पा आता हळूहळू एक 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 करून सर्व बाप्पा आपल्या गावी जातील. बघा, यांची जागा देखील खूप सुंदर आहे बाप्पाच्या विसर्जनाची.
तू गणपती उचला का? गणपती एकदा उचलले.
मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तर दीड दिवसाच्या बाप्पाचे गणपती जातात आणि आपला हा भाऊ ध्रुवल हा देखील त्यांच्या घरातला एक गणपती विसर्जनासाठी घेऊन गेलाय. बघा, खूप छान जागा आहे. ह्या अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि ह्या अशा सुंदर दृश्यामध्ये बाप्पा आपल्या घरी जातात. बघा, आज इथे लाडक्या बाप्पाचं विसर्जन आता होईल. मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मी तुझा नवरा रामचंद्र खरा, हट सजने नाही बरा, अग दोष नको मला लावू तेथे ऐक जरा, अग दोष नको मला लावू तेथे.